शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. सद्गुरुनाथा योगी राजा, सद्गुरुनाथा योगी राजा, भवसागरी तुझा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. ओंकाराच्या बीज स्वरूपा, परब्रह्माच्या सगुण स्वरूपा. ओंकाराच्या बीज स्वरूपा, परब्रह्माच्या सगुण स्वरूपा, महामायेच्या परमईश्वरा, महामायेच्या परमईश्वरा, परमात्मा ईशा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. त्रिगुणात्मक तू ज्ञानी राया, या भक्तांची रक्षिकाया. त्रिगुणात्मक तू ज्ञानी राया, या भक्तांची रक्षिकाया. या भक्तांच्या हट्टासाठी, या भक्तांच्या प्रेमासाठी हृदयी हो पैसा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. वेडी वाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कुणी रे. वेडी वाकुडी तुझी लेकरे, तुझ्या विना त्या नाही कुणी रे. या वेड्यांच्या हट्टासाठी, या वेड्यांच्या प्रेमासाठी चरणी हो ठेवा. शंकर महाराजा माझी किनाऱ्याला लावा.
आज अचानक सुटलाय वारा, सुटलाय वारा देवा नाही किनारा. आज अचानक सुटलाय वारा, सुटलाय वारा देवा नाही किनारा. नौका माझी आहे बुडती, नौका माझी आहे बुडती, त्या क्षणी तू धाव. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. हे भगवंता दीन दयाळा, हे भगवंता दीन दयाळा, शरण मी आलो तुला. शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. ओ शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा. ओ शंकर महाराजा माझी नौका किनाऱ्याला लावा.